बारीक पीस करून घेतले आंब्याचे. छोटी वाटी दूध पावडर, तीन चमचे कस्टर्ड पावडर, दूध पावडर, दूध अर्धा लिटर घेतलेलं आहे, कस्टर्ड पावडर तीन चमचे मी कस्टर्ड पावडर घेतला आहे. ते सगळे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. कस्टर्ड पावडर आणि दूध पावडरच्या गुठळ्या मोडून घेतल्या आहेत आणि आता हे दूध हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली चिटकू नये त्याच्याकरता हलवत राहायचं आहे. एक वाटी साखर. तर घट्ट झालं आहे दूध, पाहू शकता, हे बघा घट्ट झालं आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि दूध गार करून घ्यायचं आहे. गार करायचं आहे, हलवून हलवून घ्यायचं आहे. आणि जर का ह्याच्यावरती शाई आली तर ते बरोबर लागत नाही, त्याच्याकरता हलवतच राहायचं आहे गार होईपर्यंत. बारीक केलेले आंब्याचे पीस बारीक करून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यात घालून. आता हे आंब्याचे पल्प तयार झाला आहे आपला. आंब्याचा पल्प आणि हे कस्टर्ड दूध चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. केसर थोडासा, आंब्याचा पल्प आणि कस्टर्ड दूध दोन्ही चांगले मिक्स झालेले आहे. आता बारीक कट केलेले मँगोचे पीस ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता कस्टर्ड हे आपलं तयार झालेलं आहे. हे तुम्ही कस्टर्ड फ्रीजमध्ये ठेवून मस्त असं गार झालं काय वाटीमध्ये घेऊन तुम्ही खाऊ शकता किंवा ह्याची आईस्क्रीमसुद्धा तुम्ही तयार करू शकता. तुम्ही हे आईस्क्रीमसाठी तयार केलेलं आहे, ह्याची आईस्क्रीम तयार करणार आहे. ग्लास घेतला आहे, ग्लासाच्या भांड्यात तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकतात. ह्याच्यावरती ट्रान्सपरंट रॅप पेपर लावून घेतलेला आहे. आता हा ग्लास आपण फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचा आहे. आईस्क्रीम आपली सेट झाली आहे, ती काढून बघूया कशी झाली आपली ती आईस्क्रीम. मस्त कलर आलाय, मस्त.
मस्त आपली मँगो आईसक्रीम तयार झाली. कशी वाटली माझी मँगो आईसक्रीम सांगा. गरम होते, गरमी चालू आहे त्याच्याकरता ही थोडी थोडीशी मेल्ट झाली आहे, पटापट मेल्ट होते आणि हीट आहे त्याच्याकरता मेल्ट होते पटापट. आणि जर का तुम्ही ही थ आईस्क्रीम थंडीमध्ये जर केली तर अशी लवकर लवकर मेल्ट होणार नाही, म्हणून गरमी चालू आहे त्याच्याकरता मेल्ट लगेच झाली. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.